The secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये रोंडा बर्न यांनी जे 6 नंबरचे प्रकरण दिलेले आहे, जे चॅप्टर नंबर 6 दिलेले आहे, या प्रकरणाचे नाव आहे the secret of richness, the श्रीमंतीचे रहस्य हे प्रकरण दिलेले आहे. तर काही विचार आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं आहे का, कोणती माहिती दिली आहे हे आपल्याला पाहायचं आहे. यामध्ये पहा, money is less, change this negativity. माझ्या मनामध्ये अनेक विचार असतात, माझ्याकडे पैसे असतात, माझ्याकडे सर्व काही असते, परंतु माझ्या मनामध्ये नेहमी निगेटिव्ह विचार असतात. मग हे निगेटिव्ह विचार कोणते आहेत? मला जे पैसे येतात हे मला पुरत नाहीत, मला जे पैसे मिळतात त्यामध्ये रोजचा खर्च भागत नाही, मला जो पगार मिळतो त्याच्यामध्ये माझ्या गरजा पूर्ण होत नाहीत. अशा प्रकारची एक निगेटिव्ह मानसिकता आपली तयार झालेली असते. आणि या निगेटिव्ह मानसिकतेतून काय होतं, पैसा आपल्यापासून दूर जातो. पैशासंबंधी चांगली भावना असेल तर पैसा आपल्याकडे येतो, पैशासंबंधीची भावना जर नकारात्मक असेल तर तो आपल्यापासून दूर जातो. म्हणून ही जी निगेटिव्हिटी आहे पैशांसंबंधीची, माझ्याकडे पैसा येत नाही, माझ्याकडून खूप खर्च होतो, मला खूप कष्टाने पैसे मिळवावे लागतात, या प्रकारची निगेटिव्हिटी आपण दूर केली पाहिजे. आपल्या मेंदूमधून ही कायमस्वरूपी बाजूला काढली पाहिजे. Attract God gifted prosperity. परमेश्वराने आतापर्यंत मला कोणकोणते वैभव दिलेले आहे, परमेश्वराने माझ्या जीवनामध्ये आजपर्यंत कोणत्या मौल्यवान गोष्टी दिलेल्या आहेत, या सर्व गोष्टी आपण चांगल्या आठवल्या पाहिजे. माझ्याजवळ जबरदस्त टू व्हीलर आहे, माझ्याजवळ जबरदस्त फोर व्हीलर आहे, माझ्याकडे जबरदस्त घर आहे, मला अतिशय चांगले आई-वडील आहेत, मला अतिशय चांगली मुले आहेत, मला अतिशय चांगले नातेवाईक आहे. अशा प्रकारची परमेश्वराने हे जे सर्व आपल्याला वैभव दिलेले आहे, हे वैभव सर्वात अगोदर आपण आठवणे महत्त्वाचे आहे. जे आपल्याजवळ आहे, जे आपल्याजवळ चांगल्या गोष्टी आहेत, या गोष्टी आपण सगळ्यात अगोदर आठवल्या पाहिजे आणि परमेश्वराला आपण धन्यवाद दिले पाहिजे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट.
आहे. त्यानंतर focus on richness. Rhonda Byrne यांनी सांगितलं, तुम्हाला जर श्रीमंत बनायचं असेल तर तुमचे सर्व लक्ष श्रीमंत बनण्यावर पाहिजे. मी बचत कशी करू शकतो यावर तुमचं लक्ष पाहिजे. मी बचत केलेली आहे त्याची गुंतवणूक कुठे केली पाहिजे हे तुम्हाला माहिती पाहिजे. मी जी गुंतवणूक केलेली आहे त्यापासून मला किती फायदा मिळतो यावर सर्व तुमचं लक्ष पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर श्रीमंत व्हायचे असेल तर तुम्हाला तुमचं सर्व लक्ष श्रीमंत बनण्यावर पाहिजे. पैसा वाचवणे, पैसा गुंतवणे, पैशांपासून पैसा निर्माण करणे या सर्व गोष्टींवर जर तुम्ही भर दिला तर तुम्ही श्रीमंत होणार आहात. परंतु त्यानंतर आहे पहा, donate money to get money. तुम्हाला जीवनामध्ये जर पैसा पाहिजे असेल तर तुम्ही दान केले पाहिजे. आणि हे दान कुठे केले पाहिजे? हे दान सर्वात महत्त्वाचे. जर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान केलं तर त्याचा तुम्हाला फायदा मिळतो. जर तुम्ही मंदिराला दान केले तर त्याचा फायदा तुम्हाला मिळतो. परंतु या जगामध्ये जे व्यावसायिक भिकारी आहेत, जे प्रोफेशनल भिकारी आहेत, यांना तुम्ही कितीही मदत केली तर त्याचा कोणताही मोबदला मिळत नाही. हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि दान करा याचा अर्थसुद्धा त्यांनी सांगितलेला आहे. तुमच्याजवळ जे सर्व आहे सर्वच्या सर्व तुम्ही दान करा असं त्यांनी आपल्याला कधीही सांगितलं नाही. असं आपल्याला कोणत्याही ग्रंथामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही, कुठेही वाचायला मिळत नाही. तुम्हाला जो पैसा मिळतो त्याच्या 1%, त्याच्या 2%, त्याच्या 5%, त्याच्या 10%, तुमची ज्याप्रमाणे कपॅसिटी असेल त्या कपॅसिटीप्रमाणे तुम्ही दान केले पाहिजे. कारण तुम्ही जे दान करता हेच दान तुम्हाला 10 पट होऊन परत येणार आहे. हे सर्वात महत्त्वाचे आहे. आज तुम्ही जे दान करता हेच दान तुम्हाला परत येणार आहे. म्हणून रोंडा बर्न यांनी सांगितलं आहे की तुम्हाला जर पैसा पाहिजे असेल तर तुम्ही दान करा. Donate money to get money हे सर्वात महत्त्वाचे आहे.